काँग्रेसच्या उमेदवाराच्या पतीवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना काल रात्री घडली. वार चुकवल्याने उमेदवाराचे पती बालंबाल बचावले. प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवार सारिका भालेराव यांचे पती शिवाजी भालेराव शंकरनगर येथील आपल्या घरासमोर काल रात्री खुर्चीवर बसले होते. त्यांच्या पाहुण्याची कपड्याची बॅग त्यांच्या शेजारी होती. रात्री 3 दुचाकीवर 6 अज्ञात युवक आले आणि अचानक भालेराव यांच्यावर तलवार उगारली. भालेराव यांनी खुर्ची उचलल्याने ते बचावले. त्यानंतर हल्लेखोर बॅग घेऊन दुचाकीवरून पसार झाले. पोलिसांना माहिती मिळताच सगळीकडे नाकाबंदी करण्यात आली. दरम्यान पोलिसांना ती बॅग एका ठिकाणी मिळाली. त्या बॅगमध्ये केवळ कपडे होते. माहिती मिळताच काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी भालेराव यांची भेट घेतली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान हल्लेखोरांनी बॅग पळवल्याने हल्ल्याचा प्रयत्न होता की लुटीचा याचा तपास पोलीस करताहेत.
घटना घडली आहे, आपण इथे पाहणी केली.
आज नांदेड वाघाळा महानगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात असताना आणि काही तासावर मतदान शिल्लक असताना आमच्या प्रभाग 1 मधील जे काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत सविता भालेराव सारिका भालेराव यांचे पती जे आहेत शिवाजी भालेराव यांच्यावर अज्ञात काही गुंड्यांनी जवळपास 3 गाड्यावर 6 जण आले होते. तलवारीनं हमला करण्याचा प्रयत्न केला. त्या गल्लीमध्ये ते आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत असताना खुर्ची, प्लास्टिकची खुर्ची घेऊन त्यांनी बचाव केल्यामुळे आज ते बालवाल या ठिकाणी बचावलेले आहेत. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की अशा प्रकारचं जर राजकारण आणि अशा प्रकारचं वृत्ती काही लोकांमध्ये असेल तर मग ह्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि निश्चितच याच्यावर लवकरात लवकर कडी कारवाई झाली पाहिजे आणि या कुटुंबाला संरक्षणही मतदानापर्यंत मिळालं पाहिजे अशी मी मागणी करतो.
नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वृत्तीचे लोक झालेले आहेत आणि त्यामुळे क्राईम वाढत आहे असं वाटतं.
निश्चितच अशा प्रकारचे गुन्हेगारीचे वृत्तीचे लोक या ठिकाणी फिरताना दिसत आहेत, त्याच्यावरही लवकर आवर घातला पाहिजे आणि अशा लोकांना वेळीच आपण जर अटक केली तर योग्य मेसेज सर्व शहरामध्ये या ठिकाणी जाईल.
ही घटना.